एक संघर्ष होता आणि ज्येष्ठ म्हणू शकत नाही बाबांना कारण पंच्याण्णव वर्षाचा एक तरुण योद्धा या तरुण योत्याच्या समर्थनार्थ या ठिकाणी मी त्यांची भेट घेण्यासाठी आलेलो आहे कारण आपण पाहिलं असं राज्यामध्ये आता आपल्या वक्त्यांनी सांगितलं मला काही गोष्टी पटल्या राज्या गुष्टी, गुष्टी की राज्यामध्ये आजपर्यंत बाबांनी जो लढा उभा केलाय तो लढा म्हणजे ईव्हीएम आणि निवडणुकीमध्ये ज्या संशयास्पद काही गोष्टी त्या गोष्टीच्या माध्यमातून कारण आजपर्यंत काही राजकीय लेवलवर आणि तज्ज्ञ लोकांवरच ईव्हीएम बाबत शंका व्यक्त केली जात असायची पण आम्ही ग्रामीण भागातल्या असल्यामुळं म्हणजे शेतात काम करणारा माणूस मोलमजुरी करणारी वयस्कर म्हातारी सुद्धा आज म्हणती मशीनमध्ये घोटाळा झाला काय बाबा म्हणजे ही परिस्थिती आज उभी राहिलेली आहे आणि त्याला एक थिनगी बघा उद्धव साहेबांचे सुद्धा मी बायट ऐकलं त्यामध्ये थिणगी जी पडली ती फक्त बाबांच्या रूपातून पडली कारण राजकीय मंडळी कधी वनवा पेटू शकत नाही तो वनवा खऱ्या अर्थाने बाबांसारखी व्यक्तिमत्वच वनवा पेटू शकतात आज पहिला संदेशामध्ये देशामध्ये आदरणीय अण्णासाहेब यांनी माहितीचा अधिकार म्हणजे एक समाजासाठी काम करणारी व्यक्तिमत्वच या गोष्टीचा वनवा फेटू शकतात आज तुम्ही मग आता आपल्या साहेब तुम्हाला तुम्ही जे बोलले ना की राजकारणामध्ये बऱ्याच वेळा मिरिट जर विचारलं ना राजकीय मंडळी मिरिट विचारतात ते म्हणजे तुझ्याकडे पैसे आहे का नाही तुझ्याकडे काय पण या जो गोष्टी जर होत गेल्या तर देशाचं काय होईना आम्हाला सुद्धा कधी कधी प्रश्न करतो जो माणूस समाजासाठी काम करतो चोवीस चोवीस घंटे काम करतो आणि त्याला जर निवडणुकीच्या प्रसंगी जर आर्थिक मूल्यमापन जर होणार असेल तर चांगले माणसं समाजापुढे येणार नाही ना त्यामुळे चांगले माणसं समाजामध्ये चांगले माणसं सा समाजासाठी पुढे येण्यासाठी या सगळ्या प्रक्रियेमध्ये काहीतरी बदल घडला पाहिजे तर आपण चोवीस चोवीस घंटे काम करतो आणि समाजाच्या व्याधना ज्या व्यक्तींना आहेत असे लोक जर राजकारणामध्ये समाजकार्यामध्ये जर पुढे आले तर निश्चित समाज बदलल्याशिवाय राहणार नाही छोट्या छोट्या गोष्टी असतात आपण बऱ्याच वेळा म्हणतो की आ, देव पाहिला का देव पाहिला का अरे देव तुमच्याजवळ उभा असतो पण तुम्हाला देव दिसत नाही देव दिसतो म्हणजे का कसा दिसला पाहिजे तुम्हाला अरे चालत्या बोलत्या माणसांची सेवा केली पाहिजे गोरगरीबांची सेवा केली पाहिजे गोरगरीबांची सेवा करण्यासाठी ज्याच्या आतून सेवा होती ना त्याला त्या ते व्यादनांची जाणीव पाहिजे म्हणजे जा। जा मी अतिशोक्ती नाही सांगत बाबांसमोर सगळ्यांसमोर इथं सगळे तज्ज्ञ मंडळी मी जर एखाद्या रस्त्याने चाललेलो असतो ना एखादं बिगर चप्पलचं जर एखादं पोरगा असं एखादं माणूस असला ना मी थांबतून त्याला पाचशे रुपये काढून सांगतो चप्पल घेऊन ये कारण मला माहिती आहे त्या चप्पल नसल्यामुळे व्याधना काय अशा व्याधना असणारे माणसं राजकारणामध्ये समाजकार्यामध्ये आले पाहिजे आज बाबांबद्दल बोलायचं म्हटलं तर खरंच एक संघर्ष होता अनेक समाजाला घडवण्याचं काम बाबांनी केलं असेल म्हणजे माझ्यासारखा माणूस सुद्धा ज्यावेळेस राजकारणामध्ये समाजकार्यामध्ये काम करतो बाबांसारख्या व्यक्तिमहत्वाचे पूजन करूनच आम्ही सुद्धा समाजकार्यामध्ये काम करत असतो कधी कधी आम्ही सुद्धा सत्तेच्या राजकारणामध्ये पाऊली इकडं तिकडं पडत असल जर बाबांसारख्या व्यक्तिमत्वाचा जर आपण त्या ठिकाणी थोडासा अभ्यास जरी केला तरी आम्हाला सुद्धा लक्षात येतं की नाही आपण चुकू राहिलो आपण परत आपल्या मार्गावर आलं पाहिजे कारण असे माणसं समाज घडू शकतात त्यामुळे आज पंच्याण्णव वर्ष मी बाबांना सहज विचारलं म्हणलं माझ्याकडून काय चूक बोलली होती काय बाबांना विचारलं वय किती त्यांनी सांगितलं पंच्याण्णव वर्षे म्हणजे पंच्याण्णव वर्षाचा तरुणच म्हणलं तरी काय वावग ठरणार नाही कारण जो माणूस आत्मक्लेश करतो आज पण समाजासाठी काम करणारा माणूस म्हणजे आज पण शंभर वर्ष काय घडलं पाहिजे हा विचार करणारी व्यक्ती महत्व म्हणजे हे चालते बोलते माणसं हे चालते बोलते जर देव आहेत आपल्यातले आज आपण या महात्मा फुलेंच्या वाड्यामध्ये फुलेंच्या वाड्यामध्ये आपण इथं बसलेलो आहे आज हे फुले जर नसले तर आमच्या या मावशी इथं बसलेल्या या सुद्धा बसलेल्या नसत्या म्हणजे ज्या मी तर म्हणतो महाराष्ट्र हा साधू संतांची भूमी या साधू संतांनी जी शिकवण घालून दिली आपल्याला ती शिकवणी आपण काम केलं पाहिजे समाजासाठी आपण स्वतःसाठी किती जगलो याचा मूल्यमापन होत नाही याची माती होती पण जो समाजासाठी जगतो त्याच्या आयुष्यात सोनं होतं आज जर राष्ट्रपुरुष यांच्या आपण प्रतिमेचं दर्शन घेऊन इथं बसलो आपण हे समाजासाठी गाडून घेतलेले माणसे त्यामुळे आपण सुद्धा काहीतरी टक्के समाजासाठी गाडून घेतलं पाहिजे आज बाबांसारखे चालते बोलते राष्ट्रपुरुष चालते बोलते परमेश्वर आपल्याने त्यांच्या सर्वांची प्रेरणा घेऊन आपण सुद्धा या पुढील काळामध्ये चाललं पाहिजे त्यामुळं बाबा तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने आज थिंगीच्या रूपाने वनवा पेटवलेला आहे या सगळ्या प्रक्रियेसाठी कारण तुम्हाला ज्या व्याधना आहेत त्या व्यादना सुद्धा आम्हाला आहेत कारण मी सुद्धा एक सर्वसामान्य कुटुंबातून कुठली राजकीय पार्श्वभूमी नसताना माझे वडील प्राथमिक शिक्षक म्हणून काम करीत असताना राजकारणामध्ये राजकारणाला महत्व दे, न देता फक्त आणि फक्त मी फुलेंच्या वाड्यामध्ये मी जबाबदारीने बोलतो शंभर टक्के खात्रीने बोलतो मी आजपर्यंत जे जगलो ते शंभर टक्के समाजासाठी जगलो समाजासाठी काम केलेलं आहे त्यामुळं तुम्हीचीच प्रेरणा घेऊन आम्ही काम करतो त्यामुळं निश्चित या आता सध्या चा, जे समाजामध्ये ज्या गोष्टीच्या चर्चा जास्त प्रमाणात होऊ राहिलेल्या आहेत या निवडणूक प्रक्रिया असू किंवा या सगळ्या अनेक तज्ज्ञ लोकांचं मी सुद्धा आता सध्या पाहतो कारण आम्ही पण एवढं निवडणुका पाहिल्या पण इतक्या शॉकेबल निवडणुका पाहिलेल्या नव्हत्या निश्चित बदल घडला पाहिजे नाहीतर वर्ष आपण समाजाचं काम करायचं आणि कोणीतरी जर चुकीच्या पद्धतीने हॅकिंग वगैरे काय आता हे सगळं तज्ज्ञ लोकांचं बोलणं आहे ना आमच्यासारखे तर कमी शिकलेले लोक आहे त्याच्यामुळे आम्ही लय आता डीपमध्ये बोलू शकत नाही हॅकिंग वगैरे फक्त आम्ही ऐकतो म्हणून आम्ही पण बोलतो नाही इंग्लिशमध्ये भाषण करायचा प्रश्न नाही शेवट आपण सुद्धा कुठंतरी अवगत केलं पाहिजे ना काही ना काही जर तुम्हाला जर चार वेळा जर कोणी हिनवीत असेल तर त्या गोष्टी